नमस्कार, Varsha's Kitchen Marathi तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. हिवाळ्यामध्ये भरपूर अशा पालेभाज्या मार्केटमध्ये आलेल्या आहे आणि असं वाटतं मस्त रोज असे हिरव्यागार पालेभाज्या खाव्या, पण रोज रोज भाजी खाऊन कंटाळा येतो. तर आज आपण मस्त अशी चवदार आणि खुसखुशीत पालकपुरी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे मूठभर पालक घेतलेली आहे. पालक स्वच्छ साफ करून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही पालक आपल्याला उकळून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथे कढई गरम करायला ठेवलेली, त्यामध्ये एक ग्लास पाणी घातलेलं. ग्लास माझा मोठा होता म्हणून मी एक ग्लास घातलेलं. जो मीडियम आकाराचा ग्लास असेल तो इथे दीड ग्लास आपल्याला पाणी घालायचं आहे. त्यामध्ये पालक घालून एक दोन ते तीन मिनिट ही पालक आपल्याला इथे अशी उकळून घ्यायची आहे. बघू शकता पालकची क्वांटिटी इथे कमी झालेली आहे आणि पालकसुद्धा इथे आपली उकळून झालेली आहे. अगदी दोन ते तीन मिनिट फक्त ही आपल्याला उकळून घ्यायची आहे. आता ही संपूर्ण पालक मी एका चाळणीमध्ये काढून घेते, म्हणजे त्यातील संपूर्ण पाणी हे निथळून जाईल. तर इथे मी संपूर्ण पालक चाळणीवर काढून घेतलेली आहे आणि ही पालक आता आपल्याला थंड होऊ द्यायची आहे. पालक थंड होते तोपर्यंत आपण एक छोटंसं वाटण बनवून घेऊया. तर त्यासाठी मी इथे पाच सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. हिरव्या मिरच्या ह्या मीडियम तिखट आहे, तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात. एक दोन ते तीन छोटे मी इथे आल्याचे तुकडे घेतलेले आहे आणि सात सात इथे मी लसण पाकळ्या घेतलेल्या आहे. त्यानंतर इथे एक चमच आपल्याला जिरं घालायचं, एक चमच इथे मी बडीशोप असते ती घेतलेली. थोडासा यामध्ये आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. त्यानंतर थोडंसं आपल्याला यामध्ये धना पावडर घालायची आहे आणि अर्धा चमच यामध्ये मी मिरची पावडर घालते. त्यानंतर चिमूटभर आपल्याला हिंग घालायचं आहे. आणि इथे पालकसुद्धा आपली गार झालेली आहे, तर ही पालकसुद्धा मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते आहे. आता हे साहित्य आपल्याला छान असं इथे बारीक वाटून घ्यायचं आहे. साहित्य वाटत असताना यामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं होतं आणि त्या पाण्यामध्ये आपण ही पेस्ट इथे मिक्सरला फिरून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. दोन ते तीन चम्मच इथे आपल्याला रवा घालायचा आहे. रव्याने छान अशा पुऱ्या आपल्या टम्म फुगतात आणि मस्त खुसखुशीत होतात. आणि इथे दोन चम्मच आपल्याला बेसन घालायचं आहे. बेसन घातल्याने पुरी ही आपली अजिबात तेलकट होत नाही. नंतर इथे एक चम्मच मी ओवा घेतलेला आहे, छान असा हातावर क्रश केलेला आणि थोडंसं आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे, म्हणजे चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक चम्मच इथे मी साजूक तूप घेतलेलं आहे, तुम्ही इथे तेलसुद्धा घेऊ शकता. आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे जे पण यामध्ये आपण साहित्य घातलेलं आहे ते छान असं असं पिठाला आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर इथे मी दोन्ही हाताच्या सहाय्याने छान असं पीठ हे एकजीव करून घेते. आता जी पेस्ट आपण बनवून घेतली होती पालकची ती आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि ह्याच पेस्टमध्ये आपल्याला आता हे पीठ मळून घ्यायचं आहे. वरून आपल्याला अजिबात पाणी वगैरे घालायचे नाही. ह्याच पेस्टमध्ये माझं संपूर्ण पीठ हे मळून होतं. जर तुम्हाला वाटत असेल थोडंसं पाणी लागत जर असेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यात थोडंसं एक ते दोन चम्मच पाणी टाकून त्या पाण्यामध्ये पीठ हे मळून घेऊ शकतात. तर इथे माझं संपूर्ण पीठ मळून झालेलं आहे. मस्त असं सॉफ्ट इथे गोळा तयार झालेला आहे.
त्या जी पेस्ट आपण बनवून घेतली त्याच पेस्टमध्ये माझं इथं पीठ मळून झालेलं आहे. आता यावर आपल्याला थोडंसं तेल हातावर घेऊन छान असं आपल्याला पीठ परत एकदा असं छान मौसूद करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून हे पीठ आता आपल्याला एक दहा मिनिट छान असं मुरू द्यायला ठेवायचं आहे, कारण आपण यामध्ये रवा घातलेला त्यामुळे रवा छान असा फुलतो. तर एक दहा मिनिट झालेला आहे आणि पीठही छान असं आपलं इथे मुरलेलं आहे, रवासुद्धा छान असा आपला इथे फुललेला आहे. आता हे पीठ परत आपल्याला हाताच्या साहाय्याने छान असं मौसूद करून घ्यायचं, मस्त असं गुबगुबीत करून घ्यायचं. आता इथे आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे, त्यासाठी आपल्याला इथे सुरुवातीला छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे, म्हणून मी हाताला थोडंसं तेल लावलं आणि तेलाच्या हाताने इथे आपल्याला असे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहे. तर तुम्ही तुम्हाला आवडेल त्या आकारामध्ये इथे गोळे बनवू शकतात. आता इथे आपल्याला पुरी लाटायची आहे, तर पुरी लाटण्या अगोदर लाटण्याला आपल्याला असं तेल लावून घ्यायचं आणि ज्यावर तुम्ही पुरी लाटणार आहोत, पोळपाट असो किंवा मग चॉपिंग बोर्ड, त्यालासुद्धा आपल्याला असं सुरुवातीला तेल लावून घ्यायचं आहे. आणि जो गोळा आपण बनवून घेतलेला आहे तो आपल्याला सुरुवातीला असं हाताने स्प्रेड करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला लाटण्याने अशी पुरी हलक्या हाताने लाटून घ्यायची आहे. पुरी इथे आपल्याला जाडही नाही आणि जास्त पातळही लाटायची नाही, मीडियम आकाराची इथे आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. अशाच प्रकारे इथे मी पुऱ्या लाटून घेतलेल्या आहे. सुरुवातीला आपल्याला असा छोटा गोळा घ्यायचा, तेल खाली लावून घ्यायचं अगोदर सुरुवातीला, हाताने त्याला थोडंसं स्प्रेड करायचं, नंतर लाटण्याने आपल्याला हिला पुरीचा आकार द्यायचा आहे. तर इथे मी तीन ते चार पुऱ्या बनवून घेतलेल्या, साईडला मी तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. तर आपण बघू शकता तेल मस्त असं इथे आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. मी इथे छोटासा पिठाचा गोळा टाकून बघितला, छान असा वरती आला, म्हणजे परफेक्ट इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण पुरी तळून घेऊया. तर पुरी तळत असताना गॅस हा मध्यम ठेवायचा आणि मध्यम आचेवर ह्या आपल्याला इथे पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. मस्त असं अलटून पलटून गोल्डन होईपर्यंत आपल्याला ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. तर तुम्ही बघू शकता किती मस्त गोल्डन ब्राऊन कलर पुरीला आलेला आहे. अशाच प्रकारे मी दुसरी सुद्धा पुरी तेलामध्ये सोडते. गॅस हा मध्यम ठेवलेला आहे. मध्यम गॅसवर आपल्याला अलटून पलटून ही संपूर्ण पुरी छान अशी टम्म फुगेपर्यंत तळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता कलर किती छान आलेला आहे आणि किती टम्म अशी आपली इथे पुरी फुललेली आहे. अशाच प्रकारे मी इथे संपूर्ण पुऱ्या करून सुद्धा घेतलेल्या होत्या आणि तळून सुद्धा आपल्याला इथे घ्यायच्या आहे. संपूर्ण पुऱ्या आपल्या मस्त इथे टम्म फुगलेल्या आहे. छान अशा लालसर गोल्डन ब्राऊन कलरच्या इथे मी संपूर्ण पुऱ्या तळून घेतलेल्या आहे. या पुऱ्या गरमागरम खायला सुद्धा खूप चवदार लागतात. तर तुम्ही बघू शकता किती मस्त इथे टम्म फुगलेल्या आणि चवदार आपल्या पालक पुरी इथे तयार झालेली आहे. अजिबात तेलकट झालेली नाही. या पुऱ्या तुम्ही दह्यासोबत, चटणीसोबत किंवा चहासोबत सुद्धा खाऊ शकता किंवा असं गरमागरम सुद्धा ह्या खूप छान लागतात.
बऱ्याच वेळा मुलं पालकची भाजी खात नाही, आपल्यासारख्यांचा सुद्धा भाजी खायचा कंटाळा येतो. तर अशी पालक पुरी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. लाईक शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathiला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि अशा थंडीमध्ये एकदा तरी अशी पालक पुरी नक्की करून बघा. तर आजची किचन टिप्स बघूया आपण. खिचडी करताना किंवा डाळ भात शिजवताना कुकरमधून पाणी बाहेर येत असेल तर अशा वेळी कुकरच्या रिंगला थोडेसे तेल लावून कुकरचे झाकण लावल्यास पाणी बाहेर पडणार नाही. तर चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये आणि किचन टिपमध्ये. तोपर्यंत बाय.